डीबीटी योजना कायमस्वरूपी बंद करण्यास भाग पाडणार सुशीलकुमार पावरा. बिरसा फायटर्सचे ध्येय क्रमांक एक सहा. नंदुरबार दि पंचवीस एप्रिल. आज नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याकरिता जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडे उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर माध्यमांसाठी बाईट देताना बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीतील अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरांनी खासदार झाल्यावर लोकांसाठी करणार असलेल्या असंख्य चांगल्या कामांचे व्हिजन प्रस्तुत केले. यात प्रामुख्याने आदिवासी विद्यार्थ्यांना मागील सहा वर्षापासून त्रासदायक ठरलेली आणि शिक्षणापासून वंचित ठेवणारी डीबीटी योजना कायमस्वरूपी बंद करण्यासाठी शासनाला भाग पाडणार असल्याचे निवडणूक पूर्व आश्वासन दिल्याने या निवडणुकीत जिल्ह्यातल्या लाखो सुशिक्षित आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा त्यांना पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे. कारण अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला हा डीबीटीचा विषय मागील लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये केंद्रस्थानी व प्रमुख मुद्दा असताना देखील अजूनपर्यंत भाजप असो वा काँग्रेस यांपैकी कोणत्याही पक्षाच्या नेत्यांनी व मंत्र्यांनी डीबीटीचा प्रश्न सोडवलेला नसल्याने आदिवासी विद्यार्थ्यांकडून उघडपणे प्रचंड नाराजी व्यक्त करण्यात येत होती. त्यातही जिल्ह्यातूनच ॲड के सी पाडवी आणि डॉ विजयकुमार गावित या दोन आमदारांना आदिवासी विकास विभागाचे मंत्रिपद मिळूनही ते हा डीबीटी प्रश्न सोडवू शकलेले नसल्याने दोघांनाही मागील निवडणुकीत दिलेल्या डीबीटी रद्द करण्याच्या आश्वासनांबाबत वारंवार प्रश्न विचारून त्यांच्या कार्यशैलीवर व विश्वासार्हतेवर प्रश्न उपस्थित केले जात होते. परंतु यांपैकी एकही जण आदिवासींना दिलेल्या डीबीटी आश्वासनावर अवाक्षर देखील काढताना कधी दिसले नाही. त्यामुळे विषय सुटलेला नसताना यावेळेच्या निवडणुकीत डीबीटीचा मुद्दा जवळजवळ गायबच झालेला आहे की काय, अशी अवस्था होती. डीबीटी धोरण लागू करणारे भाजप आणि ते धोरण रद्द न करता कायम ठेवणारी काँग्रेस या दोघांबद्दलही नाराजी व्यक्त होण्यासोबतच यांचा एकही उमेदवार डीबीटीचा विषय सोडवण्याचे आश्वासन देताना दिसत नसल्याची चर्चा जिल्ह्यातील आदिवासी बांधवांमध्ये सुरू होती. पण आता बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा सरांनी निवडून आल्यास डीबीटी योजना नेहमीसाठी बंद करण्याकरिता प्रयत्न करणार असल्याचे समाजहिताचे आश्वासन दिल्याने राज्यातल्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या आणि सुशिक्षित महाविद्यालयीन युवकांच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या आहेत.
त्यासोबतच अपक्ष उमेदवार पावरांनी जिल्ह्याला भ्रष्टाचार मुक्त करणे, स्थलांतर रोखणे, रोजगार उपलब्ध करून देणे, शंभर टक्के पेसा कायद्याची अंमलबजावणी करणे, पाचवी आणि सहावी अनुसूची लागू करणे, डीबीटी योजना रद्द करणे यांसारख्या अनेक गोष्टी डोळ्यासमोर ठेवून ही नंदुरबार लोकसभेचे निवडणूक फक्त आणि फक्त जनतेच्या हितासाठीच लढवत.